आज आपण भागाकार मधील भाग एक शिकूया. भागाकार म्हणजे नेमकं काय करायचंय हे आपण या आपल्या मुलांच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता मी उदाहरण दिले पहा, एकवीस भागिले सात हे भागिलेचं चिन्ह आहे, किंवा दुसरी पद्धत एकवीस भागिले सात, किंवा याच्यामध्ये आपण शाब्दिक उदाहरणामध्ये आपण सांगू शकतो, यालाच आपण मांडणी करताना एकवीस सोंगट्या सात जणांमध्ये समान वाटायच्या.
भागिले सात. भागिले सात.
एकवीस सोंगट्या मला सात जणांना द्यायच्या, त्या आपण कशा द्यायच्या? समान, कुणालाही कमी जास्त नकोय. तर मग प्रत्येकाला किती किती सोंगट्या येतील? आता हे आपण उदाहरण प्रत्यक्ष पाहू. आता या सोंगट्या पहा, पुढे सरका, पुढे सरका, किती सोंगट्यात आपण मोठ्यानं म्हणणार आहात? एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
बरोबर घेतलं सोंगट्या मी एकवीस.
हो.
आणि किती जणांना वाटायच्यात?
सात.
पहा तुम्ही किती जण आहात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, बरोबर आहे, सात आहेत की नाही? आता पहा, हात समोर करायचे, समान वाटणी. हा, कुणाला कमी जास्त देणार आहे कमी नाही, मोजायची.
नाही.
हा हा, किती दिली?
एक, दोन,
एक.
एक,
प्रत्येकाला एक दिली मी,
एक, एक, एक,
आणि एक. सगळ्यांचे हात पुढे करायचे. सातही जणाला किती सोंगट्या आल्या?
एक,
एक एक आला. तरीही काही शिल्लक राहिले आपल्याकडं, संपलेत का?
नाही.
जोपर्यंत हे शिल्लक राहणार नाहीत, म्हणजे समान वाटणी करून, तोपर्यंत आपल्याला वाटत राहायचे. आता इथे अजून आपल्याकडे शिल्लक आहेत, म्हणजे अजून आपण यांना समान अशी वाटणी करणार आहोत. प्रत्येकाला एक एक आल्यात. आता प्रत्येकाला किती किती आल्यात बघा. घे सायली, किती आल्या?
दोन, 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 दोन,
पुढं दोन, तुला तुला अर्चनाला पण दोन, चला नंदिनीला परत दोन, म्हणजे दोन दोन आल्या तरी माझ्याकडे उरल्या.
दोन, दोन,
आता माझ्याकडे किती शिल्लक आहेत मोजा बरोबर राहिलेले?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात आहेत. म्हणजे मी आणखी पण देऊ शकते का समान यांना?
हो.
हा, सहा असते तर देऊ शकले असते का? मी परत एक एक देते.
नाही.
एक,
एक, दोन, तीन, चार, पाच,
आता माझ्याकडे शिल्लक आहे काही नाही.
नाही.
आता परत फळ्याकडे बघायचं. पहा किती सोंगट्या घेतल्या होत्या मी?
एकवीस.
एकवीस घेतल्या होत्या. तुम्हाला किती जणांना वाटल्यात मी?
सात.
पण कशा वाटल्या?
समान.
सारख्या समान वाटल्या. कुणाला कमी जास्त आहेत? सायली तुला किती सोंगट्या आहेत?
तीन.
तुला तुला
तीन. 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 तीन.
कुणाला कमी जास्त आहेत का?
नाही.
आणि तुम्हाला तीन तीन वाटल्यानंतर माझ्याकडे काय शिल्लक राहिले? काहीच नाही राहिलं. मग आता याची मांडणी आपल्याला कशी मांडणी करायची आणि कसा भागाकार सोडवायचा बघू. या पद्धतीने हा जरी दिला तर आपल्याला या पद्धतीने मांडणी करून भागाकार द्यावा लागतो, भागा भागाकार करावा लागतो. एकवीस सोंगट्या सात जणांमध्ये समान वाटायच्या, तर प्रत्येकाला किती किती आल्यात?
तीन.
प्रत्येकाला किती आल्यात?
तीन.
तीन आल्यात. काही शिल्लक राहिल्यात का खाली माझ्याकडं?
नाही.
म्हणजे किती होत्या सोंगट्या?
एकवीस.
मी किती वाटल्या? किती वाटल्या?
एकवीस.
एकवीसही वाटल्या. म्हणजे माझ्याकडच्या एकवीसही सोंगट्या काय झाल्या? काय झाल्या?
वजा.
वजा झाल्या म्हणजे कमी झाल्या. एकामधून एक गेले शून्य, दोनामधून दोन गेले शून्य. काही शिल्लक राहिल्या का इथे सोंगट्या?
नाही.
म्हणजे शून्य राहिल्या. प्रत्येकाला किती आल्या? बघा तुमच्या हातात प्रत्येकाने तीन तीन आहेत का? आहेत. किती जणात वाटल्या?
सात.
किती होत्या सोंगट्या?
एकवीस.
मग भागाकार म्हणजे काय?
समान वाटणी.
समान वाटणी. भागाकार एक आपण भाग एक मध्ये पाहिला, भागाकारामध्ये भाग एक पाहिला की समान वाटणी करून भागाकार कसा करायचा हे आपण प्रत्यक्ष सोंगट्या आणि सात विद्यार्थी यांच्या माध्यमातून आपण असे अनेक विद्यार्थी घेऊन किंवा अनेक वस्तू घेऊन असा वापर करून आपण समान वाटणी म्हणजे नेमका भागाकार कसा करायचा हे प्रत्यक्ष या पद्धतीने समजून घेतलं. घेणार आपण मगाशी समान वाटणी केली तेव्हा शिल्लक काय उरलं होतं?
शून्य.
शून्य, म्हणजे काहीच उरलं नाही. आता मी एक दुसरं उदाहरण घेतलंय, वाचा. सतरा भागिले सतरा भागिले त्याला आपण या पद्धतीने मांडले.
चार. भागिले चार.
म्हणजे सोंगट्या किती घेतल्या?
सतरा.
सतरा. मला त्या सतरा सोंगट्या किती जणात वाटायच्यात आता?
चार.
चार जणात वाटायच्यात. आत्ताच्या सारखं वाटूयात. चला हात समोर, दोन एक एक एक. पहा किती राऊंड झाला? पहिल्या राऊंड मध्ये किती आले त्यांना?
एक.
माझ्याकडचे संपलेत का?
नाही.
मला परत वाटणी करायची. परत किती किती आले?
दोन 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 दोन.
संपलेत का माझ्याकडचे? नाही संपले. म्हणजे जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत समान वाटणी होईपर्यंत वाटणी करायची. सांगा किती आले?
तीन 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 तीन.
परत शिल्लक राहिलेत का? माझ्याकडे शिल्लक आहेत पाच. मग मी वाटू शकते का चौघांना?
हो.
हा. आता माझ्याकडे किती आहे? मी देऊ का ह्या चौघांना? कुणाला एकाला? का नाही द्यायचं सांगा? समान वाटणी होणार नाही. पहा, हा एक शिल्लक राहिलाय माझ्याकडं चार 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 सोंगट्या वाटून. आता मी हा कुणालाच देणार नाही. का नाही देणार? तर समान वाटणी होणार नाही. मग हाच आता चौघा ए सतरा सोंगट्या मी चौघांना वाटल्या, प्रत्येकाला किती किती सोंगट्या आल्या सांगा?
चार.
आणि तरी माझ्याकडे किती राहिली शिल्लक? आता हाच भागाकार आपल्याला मांडायचा आहे. प्रत्येकाला किती आल्यात?
चार.
प्रत्येकाला आल्या चार. तुमच्या चौघाजवळच्या मिळून किती सोंगट्या झाल्या?
सोळा.
सोळा झाल्यात. म्हणून माझ्याकडच्या किती सोंगट्या कमी झाल्या? सतरा मधल्या मी सोळा वाटल्यात, माझ्याकडे एक शिल्लक आहे, म्हणजे सोळा कमी झाल्या की नाही? यांना वाटल्या. आता सात मधून सहा गेले, एक राहिला, एकामधून एक गेला शून्य. म्हणजे या सतरा सोंगट्यातल्या मी सोळा सोंगट्या या चौघांना वाटल्या तर माझ्याकडच्या कमी झाल्या आणि शिल्लक किती राहिली? प्रत्येकाला किती आल्या?
चार.
प्रत्येकाला किती आल्या? वजा किती झाल्या माझ्याकडच्या? आणि आता माझ्या शिल्- माझ्याकडे किती शिल्लक आहे? राहिले काय एक? सोंगट्या किती होत्या? वाटायच्या किती जणांना होत्या? किती कशा वाटायच्या होत्या? समान वाटल्यावर किती आल्या? चार. माझ्याकडे किती शिल्लक राहिल्या? मी वाटल्या किती? सतरा. का नाही वाटल्या? समान वाटणी होत नव्हती म्हणून माझ्याकडे एक शिल्लक राहिला. पहा, हा या पद्धतीने जेव्हा आपल्याकडे बाकी शिल्लक राहतो, जेव्हा आपल्याकडं शिल्लक राहतो तेव्हा या पद्धतीने समान वाटणी करूनच भागाकार करायचा. भागाकाराचा अर्थ काय मग? समान वाटणी करणे. जोपर्यंत समान वाटणी होत नाही तोपर्यंत वाटत राहणं, त्यालाच म्हणायचं समान वाटणी करणं म्हणजे भागाकार करणं. मी हा एक का दिला नाही तर समान वाटणी झाली नाही. म्हणून आपण याला काय म्हणायचं सांगा आता सगळ्यांनी? भाज्य. चला सांगा याला काय म्हणायचं? चारला भाजक. चला याला काय म्हणायचं? भागाकार. आणि खाली राहिलेली शिल्लक म्हणजे शाबाश. भागाकारामध्ये हे चार शब्द, हे चार घटक खूप महत्वाचे असतात, जे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चला.